नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळ्यातअखिल भारतीय माळीमहासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. धुळे येथील आज रोजी अखिल भारतीय माळी महासंघ महानगर व धुळे तालुक्यातर्फे समाजातले शैक्षणिक, क्रीडा तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसह विशेष कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र तसेच संचिका फोल्डर देऊन सन्मान करण्यात आला असून कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री विलासराव पाटील यांनी भूषविले, तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुशील महाजन, ग्रामीण भाजपा जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलानी, माळी महासंघाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा तारकाताई विवरेकर, भाजपा तालुका अध्यक्षा लताबाई चौधरी, मनपा माजी नगराध्यक्ष हनुमंत अप्पा वाडिले, महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री वासुदेव देवरे, गुलाब माळी यांच्यासह मान्यवरांसह समाज बांधव मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
जय क्रांती. मी विलासराव पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ. अखिल भारतीय माळी महासंघाचं सध्या 12 राज्यांमध्ये काम सुरू आहे. या महाराष्ट्रामध्ये याची स्थापना झालेली आहे आणि आम्ही प्रतिवर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा कार्यक्रम घेत असतो. त्याच शृंखलेतून आज या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील कार्यक्रम झाला. यापूर्वीचा कार्यक्रम 10 ऑगस्ट रोजी शिंदखेडा, शिरपूर तालुक्याचा झालेला होता. त्यानंतर आज धुळे महानगर आणि धुळे तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम झाला. यातले 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थी तसेच पदवीधर, पदविकेतले गुणवंत विद्यार्थी, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये पास झालेले जे कोणी विद्यार्थी असतात, या सगळ्यांचा सत्कार यामध्ये आम्ही अखिल भारतीय माळी महासंघाच्या माध्यमातून करत असतो. याचा उद्देश एकच आहे की समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्याकडे बघून इतर विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी आणि त्या प्रेरणेतून चांगलं काम करावं, चांगली गुणवत्ता मिळवावी, यासाठीचा हा आमचा प्रयत्न आहे. धुळे जिल्ह्याचा वैशिष्ट्य असं आहे की 1992 सालापासून हा कार्यक्रम आम्ही या धुळ्यामध्ये घेत आहोत. त्यानंतर आत्ता आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून तालुकावार कार्यक्रम घेत आहोत. आता प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही जात असतो. आजचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या या ठिकाणी आम्ही विशेष गुणवंत जे आहेत त्यांचे पण आम्ही सत्कार केलेले आहेत. जवळजवळ 22 ते 25 ते होते. यामध्ये खास करून MPSC pass झालेले, UPSC pass झालेले किंवा स्पर्धा परीक्षा पास झालेले जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असतात त्यांचे सत्कार आमच्या या महासंघामार्फत केला जातो. दिवसेगणित यामध्ये वाढ होत आहे आणि ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद.